श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव पुंडलिकाची प्रचलित कथा, भाग पाचवा. तेव्हा संतांनी तत्कालीन मुसलमान रियासत जी होती ती उलथून टाकण्यासाठी भगवन नामाच्या जय जयकारात मोठमोठ्या दिंड्या काढल्या. आणखी सबंध देश भगवन नामय करून टाकला, नाममय करून टाकला. त्यावेळी सर्वांना कल्पना आली की बाबा परमेश्वराच्या साह्याशिवाय आपल्याला काही आता तरुणोपायच नाही. म्हणून यावेळेला संत निर्माण झाले. एकापेक्षा एक दिव्य रत्न निर्माण झाली. त्यांनी राष्ट्राचं धुरीणत्व पत्करलं आणि हे जे काही पारतंत्र्याचं जाळं होतं ते या सर्व पक्षांनी उडवून नेऊन तोडून फेकून दिलं. ठिगळं लावण्यात अशा वेळी काही अर्थ नसतो. अशा प्रसंगी परमेश्वराच्या नामात सर्वांनी राहावं आणि त्याचं सहाय्य मिळवावं. नसता रघुनाथाची पाठी तयासी भलताची कुटी, म्हणून या उठाउठी रघुनाथासी भजावे. रघुनाथालाच का भजावे हो, इतर देवतांना का भजू नये? हा दहा अवतार आहेत, त्यात राम आणि कृष्ण यांनाच का एवढं महत्व दिलं? तर ते जे काय आठ अवतार हे तिथल्या तिथेच विलीन झाले, कार्यापुरते झालेले अवतार. नरसिंहानी ते सिंहरूप दाखवलं आणि हिरण्यकश्यपूचा नाश केला. मुलगा भगवत भक्त आणि बाप भगवंताचा शत्रू हे त्या ठिकाणी पाहायला मिळतं. भक्तासाठी म्हणजे प्रल्हादासाठी बापाचा वध झाला. इथे पुंडलिकाच्या कथेत काय सांगितलं की आई बापासाठी बायकोचा त्याग कर. विचार करण्याजोग्या गोष्टी आहेत. कालपरिस्थितीप्रमाणे कसा बदल होत जातो हे पाहावं. हिरण्यकश्यपूला न मारता आपलासा केला असता तर, पण नाही, मच्छ झाले कच्छ झाले, पण ते सर्व तुच्छ ठरले. फक्त राम आणि कृष्ण हे दोन ग्राह्य मानले, म्हणून हे दोन आदर्श झाले. त्यामध्ये रामाचा आदर्श हा प्रापंचिकांना आदर्श झाला, म्हणून त्याची भगवत भक्ती जिकडे तिकडे चालू झाली. अध्यात्मदृष्टीनेही राम म्हणजे आपले आत्मस्वरूप आणि त्यांचा साह्यकारी हनुमान म्हणजे मुख्य प्राण. या मुख्य प्राणाला केवढं महत्व दिलं जात असे पहा. पूर्वीच्या काळामध्ये सती जाण्याची चाल होती. लग्न कार्य जी होत होती ती पती हा परमेश्वर असं समजून होत होती. परमेश्वरच नाही तर प्राणेश्वर, आपला प्राण म्हणजे आपला पती हा तत्कालीन समाजामध्ये भाव निर्माण झालेला होता. म्हणजे अशा तऱ्हेची भक्ती स्त्रियांचे ठिकाणी होती आणि पुरुषांचे ठिकाणी सुद्धा स्त्रिया या दैवी शक्ती आहेत हा भाव होता. म्हणून स्त्रियांच्या केसाला सुद्धा धक्का लागू नये म्हणून तत्कालीन योद्धे लढाईवर जाण्याच्या प्रसंगाला आपल्या स्त्रियांच्या रक्ताचं पाणी आपल्या तलवारीनं देऊन लढाईवर जात असत.
कारण जर आपण लढाईत पडलो तर पश्चात आपल्या स्त्रियांची अवहेलना होता कामा नये. शत्रूंनी विटंबना करण्यापूर्वीच त्यांच्या रक्ताचं पाणी तलवारींना पाजून त्या दिव्य तेजाने शत्रूचा पराभव करीत. यदा कदाचित कोणी स्त्रिया राहिल्या तर त्या जोहार करीत. पद्मिनीसारख्या ज्या दिव्य आणि राजनिष्ठ स्त्रिया त्यांनी यांनी पराभव झाला असं म्हटल्याबरोबर अग्नीमध्ये जाळून घेतलं. पती गेला याचा अर्थ प्राणातला ईश्वर निघून गेला. देहेश्वरासाठी काही बायको करून घेतलेली नाही. देह इथेच पडलेला असतो. मग त्या देहातून प्राण म्हणजे प्राणेश्वर निघून गेला म्हणजे स्त्रीच्या ठिकाणी असलेला अर्धा भागच गेला, म्हणून ती सती जात असे. प्राणाला प्राण मिळवून टाकत असत. आज त्यांच्याजवळ प्राण नाही, त्राण नाही, काहीच नाही. आज ते मूळ स्वरूप सगळं बदलून गेलं आणि देहाभिमान जागृत झाला. देहाला नटवणं, देहाला सजवणं, देह म्हणजे सर्व. आजची स्त्रिया काय म्हणणार की देह दिला म्हणजे काय, मन दिलं की काय, प्राण दिला का काय? देह दान दिला आहे याचं काय पाहिजे ते करावं. पण वास्तविक विचार केला तर देह म्हणजे हे घर. जेव्हा मनुष्य दान देतो त्यावेळेला घरातील सर्व वस्तूंसह दान देत असतो. तसंच प्राणाची दिव्य ज्योत ज्या देहामध्ये भरली आहे तो देह दान द्यायचा असतो दिव्य पुरुषाला, आणि त्याचे वास्तव्य संपलं की स्त्रीने त्या देहाबरोबरच आपला प्राण मिळवून द्यायचा, म्हणून प्राणेश्वर असं म्हणत. आता कुठे आहे परमेश्वर? काय रे, तू तिकडे निघून गेलास आणि मी इकडे आले. तू आणि मी प्राण नाही, अपानाशी गाठ आहे. मग अपेय पान होईल यात नवलते काय? त्यामुळे सगळं भ्रष्ट होऊन गेलं व मूळ स्वरूप नाहीसं झालं. जोहार हा शब्द सुद्धा असा आहे की जो हार म्हणजे परमेश्वर स्वरूपाचं दिव्य रत्न जे आपल्या अंतरामध्ये आहे तो हार. त्या हाराशी तादात्म्य होणं, एकसूत्रता राखणं, अखंड त्याच्याशी सूत्र ठेवणं याला हार असं म्हणतात. अर्थात परमेश्वरी सूत्राशी आपलं अखंड संधान ठेवणं याला जोहार म्हणतात. जो हार आपण आपल्याजवळ घेतला तो हार परत त्या हाराला मिळवायचा म्हणून जोहार करीत. मुसलमानी रियासतीमध्ये बादशहाला जोहार करीत असत. त्याचा अर्थ काय? बादशाह म्हणजेच परमेश्वराचं स्वरूप. मग तो जो हार या ठिकाणी राजेश्वराच्या रूपात आहे तो हार मी तुला जोहाराच्या रूपात देतो, अशी ती अखंड माला चालायची. पुढे मग जोहार हा शब्द जेव्हा वाईट आहे असं तत्कालीन समाजाला वाटलं तेव्हा जोहार म्हणजे जळून गेलेली अंतःकरण असं ठरलं गेलं. त्यावेळेला समर्थांसारख्या दिव्य पुरुषांनी तुझ्या आत जो काय दिव्य ठेवा राम आत्माराम आहे त्याची जागृती करण्यासाठी राम राम हा मंत्र दिला. तुम्ही नमस्कार केला म्हणजे तुझ्या अंतरात जो राम तोच माझ्या अंतरात असलेला राम, म्हणून राम राम. राम राम पाहुणं म्हणजे अरे तुझ्यातही राम आणि माझ्यातही राम, फक्त पावच कुणं म्हणजे पाहुणं आहे, नाहीतर तू आणि मी एकच. म्हणून हा शब्द समर्थांनी रूढ केला. तोपर्यंत जोहार शब्द रूढ होता. जोहारचा अर्थ पारमार्थिक पद्धतीने वरील प्रमाणे न लावताना जेव्हा जोहार हा पारतंत्र्याचे लक्षण म्हणून मानण्यात येऊ लागला तेव्हा रामरूपाची जागृती देण्यासाठी म्हणून राम राम शब्द रूढ केला. अर्थात सर्रास नामस्मरणाला महत्व दिलं. अद्यापही खेड्यापाड्यातून रामराम म्हणण्याची पद्धत आहे, शहरातून नाही. आपण नुसती मान झुकवणार, नमस्कार हा शब्दच नाही मुळी. फार तर हात जोडायचे नुसते, तेवढ्याने काय उपयोग? रिकामे हात ते. भावभक्ती असेल तर त्या हाताचा उपयोग होतो, एरवी नाही. रिक्त पाणे न पश्यंती राजानम देवताम गुरुम. रिकाम्या हाताने राजाला, देवतेला आणि गुरुला नमस्कार करू नये असं सांगितलं म्हणजे हातात रुपया घेऊन नमस्कार करा असं नव्हे, तर जो भाव आहे तो हातात घ्या. हाताचं जसं संपुटीकरण करता तसं मनाचं संपुटीकरण करा आणि लीन भाव त्यामध्ये भरतीला घाला व नमस्कार करा. ते दिव्य प्रेम मागतात, रुपया नाही मागत. संपुटीकरणाच्या मागची योजना काय आहे तर तुमच्या हृदयामध्ये अशी व्यवस्था आहे, त्या हृदयरूपी शिंपल्यामध्ये जो राहतो त्याला संपुटीकरणाने जागृत करा. दासबोध संपुटीकरणाने वाचावायचा, म्हणजे प्रत्येक ओळीच्या सुरुवातीला श्रीराम व शेवटी श्रीराम असं म्हणायचं. नुसतंच वाचायचं नाही, म्हणजे तितकंच तुमचं नामस्मरण होतं. याप्रमाणे आपली पद्धत घालून दिलेली आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.